5 खून करून पसार झालेल्या आरोपीस अखेर 23 वर्षांनी अटक केली आहे. 2008 मध्ये आरोपीनं vasai त आपल्या मित्राची निर्घृण हत्या केली होती. त्याने मित्राचं डोकं भिंतीवर आपटून जीव घेतला होता. तेव्हापासून नालासोपारा police आरोपीच्या मागावर होते. मात्र आरोपीचा काहीच थांगपत्ता लागत नव्हता. तो सातत्याने आपलं लोकेशन बदलत होता. त्याला पकडण्यात अडचणी येत होत्या. आता अखेर नालासोपारा पोलिसांनी कर्नाटकातील बंगळूर येथून आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. राजू उर्फ अक्षय शुक्ला याने 2008 मध्ये vasai त राहणाऱ्या मनोज शहा नावाच्या मित्राची हत्या केली होती. तेव्हा तो वालिवच्या नाईकपाड्यातील शिव भीमनगर परिसरात राहत होता. सामायिक भिंतीवरून त्याचा मित्र मनोज शाह यांच्यात वाद झाला. याच वादातून आरोपीनं 26 मार्च 2008ला आरोपीनं एका कंपनीच्या भिंतीवर डोकं आपटून मनोजची हत्या केली. यानंतर तो फरार झाला होता. या प्रकरणी माणिकपूर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र आरोपीचा काही थांगपत्ता लागत नव्हता. हत्या करून फरार झाल्यानंतर तो तुर्भे, वालिव, सुरत आणि बंगळूर इथं सुरक्षा रक्षक, प्लंबर आणि मेकॅनिक म्हणून काम करत होता. आता अखेर पोलिसांनी राजू शुक्लाच्या बंगळुरूमधून मुसक्या आवळल्या. या प्रकरणी राजूची चौकशी केली असता मित्राच्या हत्येपूर्वी त्याने पश्चिम बंगाल इथं आपल्या सावत्र आईसह 2 बहिणी आणि भावाची देखील हत्या केल्याचं समोर आलं आहे. 2002 मध्ये आरोपी राजूने वयाच्या 17व्या वर्षी सावत्र आई गीता कुमारी शुक्ला, सावत्र बहीण पूजा कुमारी 7 वर्षीय, प्रियंका कुमारी 5 वर्षीय आणि सावत्र भाऊ 2 वर्षीय याची गळा दाबून हत्या केली आहे. या प्रकरणी राजूच्या वडिलांनी राजू विरोधात गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर आरोपी vasai ला पळून गेला होता. इथं आल्यानंतर त्याने मित्राची हत्या केली आणि बंगळुरूला पळून गेला. अखेर 5 खून करून पळालेल्या नराधम राजूला 23 वर्षांनी बेड्या ठोकल्या आहेत. गुन्हे शाखेच्या युनिट 2 ने ही कारवाई केली आहे.